मित्रांनो, सुरुवात करते आज एका नव्या स्टोरीला. मित्रांनो, माझ्या घरात आई, पप्पा, मी आणि मोठी ताई असे आहोत. 2 वर्षापूर्वीच ताईचं लग्न झालं आहे आणि ह्या कांडला सुरुवात झाली. माझी आई शाळेत टीचर आहे. तिचं वय आता 44 आहे, पण ती 36ची वाटते. तिची साईज पण भारी आहे, 36 34 36. तशी ती खूप मनमिळाऊ आहे आणि शांत स्वभावाची आहे. ती घरात गाऊनच घालते आणि घरात आतून काही घालत नाही. मी बघितलं आहे तिला, तिचे मनुके दिसतात, गांडीच्या फटा दिसतात त्या. तशी ती सभ्य आहे, पण तिला गॉसिपचं खूप येड आहे. लॉकडाऊनमुळे शाळा बंद झाल्या होत्या. आई दिवसभर घरात, माझं पण कॉलेज बंद, पप्पाचं ट्रान्सपोर्टचा बिझनेस होता. सध्या आमची चैन चालू होती, दुप्पट पैसा भेटत होता, म्हणून पप्पा जास्त बाहेर असायचे. ते गाडीवर जायचे, ऑफिस बंद ठेवून एरियात फिरू, फोनवरून कामावरून असं काम करायचे. झालं असं, लॉकडाऊनच्या आधीपर्यंत मला आईमध्ये जास्त इंटरेस्ट नव्हता, पण मला बाहेर बायका आवडायच्या, बघायचो, फ्लर्ट करायचो. मला माझ्या कॉलेजच्या एरियातली एक बाई मला जाम आवडली होती. ती पटली पण होती. 38 वर्षाची होती. तिला जवायचं बाकी होतं फक्त, पण काय बाकी सगळा प्लॅन फिसकटला. पण आता तिचा पण नवरा घरात असल्यामुळे तिला मला ब्लॉक करावं लागलं. सो आपला हात जगन्नाथ असं चालू होतं. आता दिवसभर आई घरात गाऊन घालायची आणि त्यात हा एप्रिल महिना, नुसती गरमी. मी तर शॉर्टवर बसायचो घरात. मम्मीचा फोन चालू असायचे. एकदा मी मम्मीच्या त्याच्या शाळेतल्या एका बाईशी बोलत होती, तिला टोंट मारत होती. तिचं आणि शाळेतल्या प्रिन्सिपलचं चालू होतं वाटतं. तर आई तिला विचारत होती की आता कसं काय करताय असं वगैरे. तर विषय आईवर आला. मग तिने विचारलं तसंच काय. आई म्हणाली कुठं काय, माझ्या नवऱ्याला पैसा हवाय, मी नकोय, त्याला कदर नाही माझी, असं तसं. तेव्हा मी समजलो आईला किती इच्छा आहे ते. आणि त्याच दिवशी दुपारी मी विचार केला की असा असा काहीतरी विचार करूया ज्यावर काम होईल माझं. तिने मॅक्सी जांघेच्या वर उचलली होती टेबलमध्ये आणि हवा सरळ तिच्या आत जात होती. माझं लक्ष गेलं. आईची पुच्ची झाट्यांनी भरलेली होती. एकदम भारी वाटत होती नुसती केसं. जसं मग फॅन फिरला तशी मॅक्सी उडाली आणि आईची पुच्ची एकदम क्लिअर दिसू लागली. जांग पण गोरी गोरी. आईची पुच्ची आणि जांग गुलाबी होती. आयुष्यात पहिल्यांदा एवढी भारी पुच्ची बघितली होती. मी आत्तापर्यंत 3 बायका पटवल्या होत्या, पण तिघांच्याही पुच्च्या काळ्याच होत्या.
माझ्या बुल्ल्याने काल सलामी दिली होती. माझ्या छातीत चमकू लागलं. असं नाही की पहिल्यांदा पुच्ची बघतोय, पण खूप वेगळं वाटू लागलं होतं. मी पण आईच्या मोबाईलमध्ये कॉल रेकॉर्ड लावला होता. दररोज रात्री मोबाईल घेऊन ऐकायचो दिवसभर ती काय बोलते ते. मनातून मला असं वाटत होतं की तिचं लफडं असावं कोणासोबत, पण असं काही नव्हतं. उलटं तिच्या मागे अख्खी शाळा लागत होती, पण ती भाव देत नव्हती. तिची खाज मिटली नव्हती झवायची. इच्छा जाम आहे, पण पप्पांना तिला झवायचं वाटत नव्हतं. आईच्या इच्छा ऐकून ती माझ्या मनात बसली होती आणि नकळत मी तिच्यामध्ये गुंतलो होतो. दुसऱ्या दिवशी संडे होता. त्या दिवशी मी लवकर उठलो. ती शॉक होती बघून. आईने टॉवेल बांधला होता आणि नाश्ता बनवत होती. मी आवरून बसल्यावर नाश्ता घेऊन ती आली. तिच्या मॅक्सीची बटणं उघडी होती. केस धुतल्यामुळे मॅक्सीचा वरचा भाग पूर्ण ओला झाला होता, भिजला होता आणि चिपकला होता छातीपाशी. आई मला नाश्ता करायला दिला. त्यामुळे ती वाकली होती, त्यामुळे तिचे मला बॉल दिसले. मित्रांनो, मला जाम भारी वाटत होतं त्या दिवशी तिचे बॉल पुच्ची बघितल्यामुळे. तिचा मनुका जाडा होता आणि एकदम कडक आणि बॉलच्या शेजारचा डार्क सर्कल, छोटी छोटी फोडं, सारखं पिळून पिळून गोर करावंसं वाटत होतं मला. पहिल्यांदा बापाला बघून लाज वाटली. घरात अप्सरा असताना हा कुठं तोंड मारतोय काय माहिती, असं मला वाटलं होतं. वैतागच येत होता मला आणि साहजिक आहे, कोणतीही बाई वैतागून जाईल. दुपारचं जेवण झाल्यावर आम्ही असंच बसलो होतो टीव्ही बघत. टीव्हीवर पिक्चर लागला होता आणि त्यानंतर एका प्रोटेक्शनची ॲड लागली. आई पप्पाला खुणवत होती. मी बघितलं ती पप्पांच्या जांघेवर हात फिरवू लागली होती. तिने चक्क पप्पांचा गळाचा चावा घेतला होता. पप्पा ओरडले, हे काय लावलंय बालिश चाळे, असलं तिला बोलू लागले. ती उठून आत गेली आणि झोपली. मी थोड्या वेळाने असंच कामाचं निमित्त काढून खोलीत गेलो. आईची मॅक्सी पुच्चीच्या ठिकाणी अडकून एकदम ओली झाली होती. मला राहवलं नाही. मी गेला आणि पोटावर हात ठेवला. आईने हालचालसुद्धा केली नाही. मी हात हळूहळू वर नेत पहिले अंगठ्याने बॉलचा मनुका पिळला, तरीसुद्धा तिला काहीच हालचाल केली नाही. मी बॉलवर हात ठेवून हळूच दाबला. केवढा मुलायम आणि नरम होता तो. आणि आईने एकदम एकदम भारी वाटत होती मला. मला गरमी जाणवत होती. आता मी त्यात घुसलो होतो. माझे हात निघायला लागले, तयार तयार नव्हते निघायला. मी खूप मनाला समजावत होतो, पण मी सोडू शकलो नाही आणि मी तिचे मनुके पिळू लागलो. बॉल कटाकचा दाबू लागलो. आईने डोक्यावर हात ठेवला होता एक, ज्याने तिचे डोळे झाकले होते. माझा ओव्हर कॉन्फिडन्स एवढा वाढला होता की काही विचारू नका. मी एक हात खाली पुच्चीवर ठेवला. मला आईने मला खूप गरम गरम जाणवत होतं. मी हात ठेवून दाबून नॉर्मली करत होतो. मी स्वर्गात होतो असं मला वाटू लागलं होतं. दरवाजा उघडा होता. घरात बाप होता. झोपली ती माझी आई आहे याचा मला काहीच फरक पडत नव्हता. जसं दोन बोटं पुच्चीवर ठेवली असं वाटलं माझी बत्ती गुल होतीये की काय. एवढंच काय ते अंग गरम असू शकतं हे विश्वासच वाटत नव्हता. बोटांनी पुच्ची चोळली तर माझा बाबूराव सलामी देऊ लागला होता. आणि आता आई आता हडबडली होती. तिला करंट लागल्यासारखा झाला. ती हलली, पाय फाकले आणि स्वतःच बोट घालून घेऊ लागली. आई, आता कशाला आला? मगाशी तर बालिशपणा वाटत होता. आईला वाटलं पप्पा आहेत. आई, मला नाही करायचं आता, झोपू द्या म्हणून माझा हात तिने झटकला. पण बॉलवरचा हात नव्हता काढला. आईने एक पाय दुमडला आणि मॅक्सी गुडघेच्या वर आणली, जेणेकरून तिच्या गोऱ्या रसरशीत मांड्या मला दिसल्या. मला राहवलं नाही. मी मांडीवर हात ठेवला तर आईने असं केलं आणि मी हळूहळू तिला वर नेत होतो. ती गांड उडवून तडफडल्यासारखी करत होती. मी मॅक्सी वर वर करत कमरेवर नेली आणि बघितलं तर माझ्यासमोर डोळे चमकायला लागले होते. पुच्ची माझ्या डोळ्यांसमोर होती अशी आणि पुच्चीचा दाणाही मला दिसू लागला होता आता. दोन बोटं लावली आणि चोळायला लागलो. आईने हात पकडला, डोळे बंद केले आणि मोठे मोठे श्वास घेऊ लागली, तडफडू लागली. आईने स्वतः माझा हात पकडत दोन बोटं पुच्चीत घुसवली आणि जोरजोरात आत बाहेर काढायला करायला लावली. आईची पुच्ची ओली झाली होती. तिला आता राहवत नव्हतं. आई, दरवाजा लावा, छोटू घरात आहे. असं म्हणत उठली आणि मॅक्सी काढू लागली. मॅक्सी काढून नागडी माझ्यासमोर डोळे उघडून बसली. तिने मला बघितलं. ती हैराण झाली, दचकली. चेहऱ्यावरती 12 वाजले होते. तिला ओरडायचं होतं पण कदाचित तिला भान होतं घरात पप्पा आहेत. माझी बोटं पुच्चीत ये जा करत होती. मी चालू ठेवलं होतं, थांबलो नाही. तिला सहन नव्हतं होत. तिने हात पकडला होता पण नावासाठी. कारण मला कसलाच ताणतणाव आणि शहाणपण येत नव्हतं आणि मला काहीच कळत नव्हतं. मी स्पीड वाढवला आणि तीन बोटे आता आतबाहेर करू लागलो होतो. तिच्या तोंडावर जाणवत होतं. तिला थांबवायचं नव्हतं पण तिची थरथर मला दिसत होती, डोक्यात घुसली होती. तिचा चेहरा आता रागीट होता, हौसी दिसत नव्हता. मी येड्यासारखं तिला आत बाहेर करत होतो, उलटं करू लागलो आणि चुळचुळचा आवाज येऊ लागला आणि बघता बघता बोटात ती मुतली होती. मला काही कळत नव्हतं की मी काय करावं. शेवटी शेवटी मी विचार केला की आता हिला झवलं पाहिजे, नाहीतर हिचा रागीट चेहरा बाहेर जाऊन राग निघायचा. मग मी माझा बुल्ला काढला आणि तिच्या पुच्चीत सरळ घुसवला.
ती मला ढकलत होती, पण मी दोन्ही हाताने तिचे हात धरले, बुल्ला आत घातला आणि तिला जोरजोरात झवू लागलो. पहिल्यांदा तिने नकार दिला, पण जाता जाता तिलाही आता मजा येऊ लागली होती आणि ती जोरजोरात बोलू लागली की हा असंच करत राहा, मजा येते, झव जोरात अजून झव. आणि त्यानंतर पूर्ण लॉकडाऊन आमचं मजेत गेलं. तर मित्रांनो, कशी वाटली ही स्टोरी नक्की कळवा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.